संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावरील माहुली परिसरातील एकलघाट परिसरात कार चालकाच्या वाहनावरील नियंत्रण सुटल्याने झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार झाला आहे, तर दोन जण जखमी झाले आहेत. अकलापूर पवरमाळा बोरपाईन येथील कुटुंब तीन दुचाकीवरून संगमनेरकडून अकलापूर येथे चालले होते. ते माऊली परिसरात एकल घाटात आले असता पाठीमागून भरधाव आलेल्या कार क्रमांक MH 12 RF 5584 हिने दुचाकी क्रमांक MH 17 BC 2355 हिला पाठीमागून जोरदार धडक दिली. यात रतनबाई ज्ञानेश्वर गवळी जागीच ठार झाल्यात, तर सुरेखा बर्डे व देवगण गायकवाड हे जखमी झाले आहेत. तर दुचाकीला कारने जोरदार धडक दिल्याने दुचाकी थेट महामार्गालगत असणाऱ्या साईड गटारीत पडून दुचाकीचेही मोठे नुकसान झाले आहे.